आतापर्यंत आम्ही सगळ्यांनी वेगवेगळ्या वेगवेगळं काम केलंय. आमच्या प्रत्येकाच्या कामाला वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलाय. तर आता आम्ही काहीतरी नवीन घेऊन आलो आहोत, त्यामुळे तेच प्रेम तुम्ही आमच्या अ, सगळ्यांच्या कामाला, आपल्या गाण्याला तुम्ही हाच प्रतिसाद द्या आणि तुमचे डान्सचे व्हिडिओज अपलोड करा, आम्हाला टॅग करायला अ, करा, आम्हाला नक्कीच आवडेल शेअर करायला.
नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर Nach Go Baya हे गाणं आता आपल्या भेटीस आलंय आणि अक्षया जिचं मच्छीवर खूप प्रेम आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि अक्षया लुक कमाल, म्हणजे मालिकेमधली अक्षया जे मी आतापर्यंत बघितली आणि आता कोळीन लुक, ते शूट करताना असं वाटत होतं का ती मच्छी आता लगेच ताटात यावी आणि खावं असं काय?
अ, नाही, ता- ताटात यावी असं नाही, पण तेव्हा मला साधारण असं ती आता बनवून कधी आपण ती बनवतोय आणि कधी लोकांना खाऊ घालतोय असं झालं होतं. कारण आदल्या कारण I think कुठला तरी वार होता आणि मी वार पाळते काही काही, त्यामुळे त्या दिवशी मला माहिती होतं की आज खाता तर येणार नाहीये, पण निदान आपण इतरांना खाऊ घालू शकणार आहोत याचं. आणि आमचा सगळ्यांचा स्ट्रगल हा होता की ती मच्छी दिवसभर शूटच्या वेळी फ्रेश राहिली पाहिजे आणि शूट नंतर तेच झालं होतं. भले मी नव्हती बनवली, पण ती मच्छी नंतर रात्री फ्राय झाली होती सेटवरती.
लहानपणीची कोळीणबाय ते आत्ताची कोळीणबाय, काय स्वतःला फरक वाटते? कारण का लहानपणी आपल्याला तर माहित नसते की आपण आपली आई सजवत असते आपल्याला की कोळी लुक करायचं असं, पण आता स्वतःहून तयार झालेलं आहे तर काय वाटतं?
नाही, ह्यावेळी सुद्धा मी स्वतःहून तयार झाली नव्हती. माझी स्टायलिस्ट तेजस्वी आहे, तिने मला तयार केलं होतं. पण माझं तिच्याशी बोलणं झालं होतं अं, दोन महिन्यांपूर्वी. म्हटलं आपण ना जरा छान कोळी लुक करूया एकदा, असंच जनरल फोटोशूट. आणि दोन महिन्यात हे काम आलं आणि छान लुक, आणि तिनेच अं, मला सुद्धा तयार केलं ह्या लुकसाठी. पण कोळी डान्स ऑफकोर्स लहानपणी I think प्रत्येक मराठी मुलगा आणि मराठी मुलगी लहानपणी शाळेत, गणेशोत्सवात, नवरात्रोत्सवात कोळी गाण्यावरती डान्स करतोच करतो. त्यामुळे माझी खूप इच्छा होती की मोठं होऊन सुद्धा असं काहीतरी करायला मिळालं पाहिजे आणि खूप छान वाटलं मला, खूप मजा आली मेन म्हणजे.
नक्कीच. तशवी, खूप छान वाटतेस, खूप छान दिसतेस. कसं वाटलं तुला हे गाणं करून आणि कसा वाटलं परफॉर्मन्स?
एकदम मस्त वाटलं.
एकदम मस्त वाटलं.
आणि यांना सांगा की गाण्याला शेअर करा आणि खूप प्रेम द्या.
ए, मी सांगतोय गाण्याला शेअर कर. अजून काय सांगायचंय?
आणि खूप प्रेम.
खूप प्रेम द्या, तशवी सांगते म्हणून, बरोबर. आणि कसं वाटलं प्रशांत दादा बरोबर काम करताना? त्याच्या आधी गाणी ऐकली होतीस तू? कसं होतं?
नखरेवाली गुलाबी साडी.
ओ my God, मग ते आवडली होती तुला?
खूप.
किती आवडली होती?
एकदम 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 मस्त.
मग आता तुझ्या गाण्यावरती तुझे सगळे छोटे छोटे फ्रेंड्स आता रील करणार आहेत, मग ते पण आता एक्सायटेड असतील ना तुझ्या गाण्यावर रील करण्यासाठी?
खूप.
खूप मजा येणार आहे आता.
आणि माझ्या क्लास टीचरला पण माहिती आहे.
ओ आज आणि अजून कोणा कोणाला?
माझी फर्स्ट क्लास टीचर होती ना, तिला पण मी आवडते.
म्हणजे सग- आता सगळ्यांना ही आवडते आणि सगळ्यांना आता माहिती झालेलं आहे हिचं. आकांक्षा, खरं तर आत्ताचा लुक बघून कमाल वाटतंय. जेव्हा आपण स्वतःला अशा लुक मध्ये बघतो काय वाटतं?
नाही, मी खरंच फक्त thank you म्हणू शकते डिरेक्टरला, डान्स डिरेक्टरला, कारण मला माहित नव्हतं मी कशी दिसणार आहे. आणि आपली तेजस्वी जिने माझा लुक केलाय तिला मी thank you म्हणेन. आणि अं, खरंच खूप छान वाटतं, कारण असे युजली आपण असे रोल आपल्याला पटकन मिळत नाहीत. काहीतरी वेगळ्या पद्धतीने स्वतःला बघायचं छान आहे. त्या ऍक्टर असल्याचा तो एक प्लस पॉइंट आहे असं मला वाटतं.
खरं तर Nach Go Baya गाणं एक कन्सेप्टफुल गाणं आहे की प्रत्येक क्षेत्रातल्या महिलांना घेऊन त्यांना महत्व देऊन हे गाणं केलंय आणि अशा गाण्याचा आपण भाग होतो. प्रशांत नतकी हे नाव फक्त सगळे ऐकून होते, म्हणजे तुम्ही सगळे ऐकून होते, ती व्यक्ती त्या व्यक्तीवर आपण काम करतोय. सो एकंदरीत काय सांगशील एकंदरीत गाणं?
गाण्याबद्दल मी हेच म्हणेन की ना, मी मगाशी सुद्धा सेम म्हणाले की उत्तम व्यक्ती, नुसतं उत्तम कलाकार होऊन सगळं होत नाही, तुम्हाला एक उत्तम माणूस असणं खूप महत्वाचं आहे. आणि इथे मला ते जाणवलं आणि स्पेशली प्रशांत दादाबद्दल सुद्धा, कारण अगदी तो डान्सच्या रिहर्सलला सुद्धा होता. तो कंपोजर आहे, त्याचं त्याचं गाणं आहे, पण अगदी रिहर्सल पासून ते प्रोडक्शन पासून सगळ्यात तो पर्सनली इन्व्हॉल्व्ड होता. त्याला माहिती होतं कोण काय करतंय, कोण कधी पोचतंय, कोणाची काय अरेंजमेंट करायची. त्यामुळे I think that is more important की तुम आणि त्याच्यावरून कळतं ना की खरंच तुमचं तुमच्या कलेवर किती प्रेम आहे. Overall full good vibes only.
नाही, सेम ती जे म्हणाली ते की माणसं चांगली, ज्यांचं आपल्या कलेवर इतकं प्रेम आहे, कमांड आहे, त्यांना माहिती आहे की काय करायचंय, थॉट्स क्लिअर आहेत. असं नाही आहे की फक्तच आपण एखादा म्युझिक व्हिडिओ करतो, त्याच्या मागे स्टोरी आहे, त्याच्या मागे विचार आहे. त्यामुळे अशा माणसांबरोबर असोसिएटेड असायला कायम मस्त वाटतं आणि त्याच्यातून आपल्याला चांगलाच एक्सपिरियन्स मिळतो. So as she said, good vibes only.
So आता अक्षया रील करायला तयार झालेले आहेत, सगळे सज्ज झालेले आहेत. सो तू जे आपले प्रेक्षक आहेत त्यांनी तुला आधी वेगळं बघितलं होतं, पण आता जे तुझे प्रेक्षक हे रील बघून अजून की अक्षया क्या बात आहे, आता कोळी वगैरे, सो जाता जाता त्या प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगा?
इतकंच सांगेन की आतापर्यंत आम्ही सगळ्यांनी वेगवेगळ्या वेगवेगळं काम केलंय. आमच्या प्रत्येकाच्या कामाला वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलाय. तर आता आम्ही काहीतरी नवीन घेऊन आलो आहोत, त्यामुळे तेच प्रेम तुम्ही आमच्या अ, सगळ्यांच्या कामाला, आपल्या गाण्याला तुम्ही हाच प्रतिसाद द्या आणि तुमचे डान्सचे व्हिडिओज अपलोड करा, आम्हाला टॅग करायला अ, करा, आम्हाला नक्कीच आवडेल शेअर करायला.
आणि as she said, she said it rightly की आमचं नाही आता ते आपलं आहे, त्यामुळे अं, तुम्ही एन्जॉय करालच, गॅरंटी आहे.
आपलं गाणं तशी तू काय सांगशील आपलं गाणं?
Feel करा.
हा, रील करा फक्त.
त्यांना सांग तिकडे कॅमेऱ्यात.
आणि आम्हाला टॅग पण करा प्लीज.
<laughs> हो.